श्री लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला सहा वर्षाच्या मुलीचं ब्लाऊज कसं कट करायचं आहे त्याची मापे सांगणार आहे. लागणारी ही सर्व मापे लिहून घ्यायची आहे. कपड्यावर माप टाकताना कशा पद्धतीने टाकायचं हे मी सांगते. आता चार पदरी कपड्याची घडी अस्तरची घडी करून घ्यायची आहे. बंद बाजूनी माप टाकायचं आहे. गळ्याची रुंदी, गळ्याची खोली चार इंच, शोल्डर दोन प्लस शिवण्यासाठी अर्धा इंच अडीच, आर्म होल पाच, छाती साडेसहा, पूर्ण उंची टाकल्यावर त्या ठिकाणी खाली साडेपाच कंबर, कंबर घेर, छाती आणि कंबर घेर असं या ठिकाणी असे दाखवल्याप्रमाणे असं जोडून घ्यायचंय. आर्म होलला या पद्धतीने असा आकार द्यायचा आहे, कट करून घ्यायचंय. अशा पद्धतीने अस्तर कट करून घ्यायचंय दाखवल्याप्रमाणे. कपड्यावर असं अस्तर ठेवून थोडं एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता मागील गळा आपल्याला थोडासा वाढवून घ्यायचा आहे. समोरचा आपण चार घेतला आहे तर मागचा आपल्याला थोडासा साडेसहा पर्यंत घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. बाहीची cutting. आता बाहीच्या cutting साठी आपण कपडा हा चार पदरी घडी करून घेतलेला आहे. आपल्याला शिवून तीन इंची पाहिजे तर अर्धा इंच शिवण्यासाठी वरती घ्यायची, पूर्ण साडेतीन, एक इंच खाली यायचं. त्यानंतर आपल्याला आपला आर्म होल पाच आहे तर त्यात दोन इंच मिळवायचं, सहा सात प्लस दीड इंच आपली शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आकार द्यायचा. दंड घेर आपला पाच आहे, शिवण्यासाठी शिलाईसाठी दोन इंच सात. अशा प्रकारे स्लीव्स कपड्यावर अशा प्रकारे डायरेक्ट स्लीव्स कट करता येते. नवीन शिकणाऱ्याने कागदावरच स्लीव्स कट करायची आणि नंतर यावर ठेवून कट करायची, कपड्यावर ठेवून.